हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालच्या ब्लॉगमध्ये भरपूर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारले आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी दिले. तर त्यातला शेवटचा प्रश्न राहिला होता की मॅडम, तुम्हाला दोन मुलीच आहेत, तुम्ही मुलगा का होऊ देत नाहीत? आणि अजून एक की एवढी म्हणजे तुम्ही एवढी प्रॉपर्टी किंवा म्हणजे नोकरी करता, तर एक मुलगा होऊ द्यायला पाहिजे, दोन मुलीसाठी एवढं काय धावपळ करता? तर तुमचा प्रश्न मला समजला आणि हा प्रश्न तुमचाच नाही तर पूर्ण म्हणजे आम्हाला जिथेही जाईल तर तिथं हा प्रश्न विचारतातच. पण तुम्हाला थोडं बाजूला ठेवते, म्हणजे तुम्ही चांगल्या हेतूने विचारला असाल हा प्रश्न, पण मी या प्रश्नाचं उत्तर म्हणजे जे जे मला आत्तापर्यंत म्हटले की एक मुलगा होऊ दे किंवा दोन मुलीसाठी तुला काय करायची एवढी प्रॉपर्टी, तर त्यांच्यासाठी स्पेशल सांगते. माझ्या दोन मुली म्हणजे माझे दोन हात आहेत आणि माझे दोन हात असताना मला तरी वाटत नाही की माणसाला तिसऱ्या हाताची गरज आहे, बरोबर? तर मग तुम्ही दोन हात आहेत ना मला, एक उजवा एक डावा, माझी आर्या आणि माझी शौर्या. तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला तरी मला तरी वाटते तुम्हाला म्हणण्याची गरज नाही काही की तुम्ही कशासाठी किंवा का होऊ देत नाहीत. माझा प्रश्न माझ्या मुली आणि आम्ही जी प्रॉपर्टी जमा करतो किंवा आम्ही नोकरी करतो तर ते आम्ही आमच्या मुलीसाठी करतो का? ठेका घेतलाय का फक्त मुलगा असला म्हणजे त्यांना प्रॉपर्टी जमा करून ठेवायची? आणि राहिला प्रश्न त्यांना जमा करून ठेवायची, तर मी माझ्या मुलीला चांगले संस्कार देईल, चांगलं शिक्षण देईल आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभा करेल. आणि जे तुम्ही असे बोलतात ना, तर त्यांचे तोंड दाबण्यासाठी माझ्या दोन मुली इथंच आमच्यासोबतच राहतील. आणि जे म्हणताल ना की मॅडम की मुलगा नाही, तुम्हाला म्हातारपणी कोण सांभाळेल, तर मी म्हणत नाही की मुलगानीच मुली म्हणजे आईवडिलाला सांभाळावं किंवा मुलीने सांभाळावं. आजकाल म्हणजे आत्ताच्या युगामध्ये असं झालंय की माणसाचा 50 वर्षे पण आपण जगतो का नाही हे माहिती नाही, तर तुम्ही आपल्या पिढ्यापर्यंत आणि तुम्हाला सांभाळाल कोण याच्यापर्यंत काय विचार करता? मला मला असं म्हणायचंय की मुली आहेत तर त्यांनी काही म्हणजे असं पाप केलं का? तुम्ही आता कोणत्या काळामध्ये जगायलात की तुम्हाला दोन मुलीचे तुमचा वंश बुडेल? आणि लाजा वाटू द्या जराशा जीवाला, वंश बुडायला आणि ह्याला म्हणजे मुलगी वंश, अरे वंशाचा दिवा देणारी ती मुलगी आहे, तिला तुम्ही म्हणतात मुलगी आहे तुमचा वंश बुडेल. म्हणजे किती नालायक विचार येतो तुमचे. थोडेसे डोक्यांना जाग्यावर ठेवा, कारण की ज्या घरामध्ये मुलगी असेल त्या घराचा, दोन घराचा उद्धार करते ती मुलगी. तुम्ही विचार करा. आणि तुम्ही ती मुलगी असताना म्हणतात तुमचा वंश बुडेल, म्हणजे किती नालायकपणा. आणि म्हणजे आमच्या मुलीला मुलं होतीलच ना. आणि असं नाही की पहिलं होतं ते नाव बदलायचं किंवा ते कुळाचा उद्धार. आता तरी मला तरी वाटतंय जे तुम्ही बोलतायत आणि आता काळाची जी तेव्हा सती प्रथा जायची ती सुद्धा सती प्रथा बंद केली, बरोबर? तर मग तुम्ही ही प्रथा का बंद करत नाहीत बोलण्याची, म्हणायची? कुठेही कोणता कार्यक्रम असो, ज्यांना दोन मुली आहेत त्यांना लगेच बोलणार, नाही हिला दोन मुलीच येतात, काय करायचंय? तुझे दोन मुलं आमच्या कामाला येणार आहेत का? तुझे दोन मुलं तुला सांभाळतात का ते पहा, असं बोलल्यावर आम्ही मग कशा मिरच्या झोमत्याल तुम्हाला. तर त्याच्यामुळं विचार करून जर कोणती आई तिच्या दोन मुलीसोबत बाहेर जर जात असेल तर माझा हा व्हिडिओ लक्षात ठेवा. कारण की तुम्ही जो प्रश्न त्या महिलेला विचारता, बाई तुम्हाला तिसरं होऊ द्यायचं नाही का, दोन मुलीच येता, अगं कशाला तिसरं? ज्या आहेत त्यांना नीट सांभाळा ना. आणि तुमचं तिसरं तुमचं काय करतंय ते बघ ना. काय विचार तुमचे, काय जग कुठे चंद्रावर चाललंय. आता ऑपरेशन सिंदूरला दोन महिलांनी पाकिस्तानला पुरून उरल्या आणि तुम्ही इथं विचार करताय की तुम्हाला दोनच मुली. अरे आमच्या दोन मुली काय काय करतील त्याचा विचार तुम्ही कशाला करता? आणि आम्हाला नकोय मुलगा, आमचं आम्हाला कळत नाही का आम्हाला मुलगा पाहिजे किंवा मुलगी पाहिजे? अरे जो इतिहास आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी घडवला, तर मी तेच म्हणते, मी पण मीच काय भरपूर जगामध्ये म्हणजे आता भरपूर जणाला दोन मुली येतात आणि मग त्यांना असं वाटत नाही का की आमच्या मुलीकडे पाहून असं म्हणायचं, असा राग येतोय माहितीये का, दोन कानाखाली द्यावं वाटतात. फक्त माणुसकीच्या किंवा तुम्हीच वय मोठे त्याच्यामुळे शांत बसतो आम्ही. तरी पण मी पण एवढे काही शांत बसत नाही. मी म्हणते आमच्या दोन मुली आम्हाला चांगल्या आहेत, तुमचे मुलं तुमचे बघा. तर त्याच्यामुळं आता यापुढे जर तुम्हाला जर कोणी म्हणेल मा तुम्हाला दोनच मुली आहेत का, तर मोठ्याने म्हणायचं हो मला दोनच मुली आहेत आणि तुम्हाला दोनच पोरं आहेत काय, असं तोंड करून म्हणा. कारण की आपण त्यांना रिस्पेक्ट देतो, बाई जाऊ द्या ना, दोन मुलं काय मुली काय, आपण असं म्हणतो. पण त्यांना तसं नाही वाटत, त्यांना वाटते दोन मुली आहेत म्हणजे खूप कमी आहेत ह्या आणि आम्हाला दोन मुली आहेत म्हणजे आम्ही खूप मोठे आहोत. अरे पण मुलगा आणि मुलगी हे आपल्या जर हातात असेल तर कोणी म्हणजे हे केलं असतं का, नाही नाही हिला मुलगा किंवा मुलगी. म्हणजे तुम्ही असे लोक येत की जिला मूल नाही तिला बोलतात, जिला मुली आहेत तिला बोलतात आणि जिला मुलं आहेत तिला बी बोलतात. तिला बी म्हणतात माय तुला एखादी पोरगी पाहिजे होती ग, आणि दुखासुखात कामी आली असती. आणि पोरगं कशाला पाहिजे? म्हातारपणी लाथा घालायला का? असं म्हणल्यावर राग येईल मग. पण काय बोलणार काय? सगळे पोरं बी सारखे निघत नाहीत असं म्हणायचं नाही, पण जे बोलतात आणि जे आतापर्यंत पाहिलेलं आहे तर त्यावरून म्हणजे भरपूर ठिकाणी असं होतं, फक्त मुलं जे आहेत ते आता किती आई वडिलाला सांभाळतात आणि मुली आई वडिलांना किती सांभाळतात. आता येतील एखादे दीड शहाणे व्हिडिओला कमेंट करायला, जर सून चांगली असेल तर मुलांना काही होत नाही, किंवा सून जर चांगली असेल तर मुला म्हणजे सासूला आईप्रमाणे सांभाळायचं. पण सासूनी पण आईसारखं राहायला पाहिजे ना तिच्यासोबत. मी माहितीये का अशी अशी मुलगी, अशी बाई आहे जी जिथं आहे तिथं खरंला खरं बोलणार. मग ते बाकी तुम्ही भरपूर असे म्हणतात, बाई तू डायरेक्टच बोलती. अरे मग किती कोणाचं कोणाचं बोलणं खायचं आपण? म्हणजे जेवण आपण आपल्या घरी करायचं आणि बोलणं यांच्या का खायचं? तुम्ही देता का आणून? अर्धी भाकर जर नसेल एखाद्या वेळेस माझ्या लेकराला किंवा माझी ड्युटी लागली तर माझे लेकरं मी येईपर्यंत उपाशी राहतात. मग मी आल्याच्या नंतर स्वयंपाक करेल म्हणून. मग तुम्ही कोण बोलणार आहे माझ्या लेकरांना? मी माझ्या लेकरांना लहानाचं मोठं करल. आमच्या दोघांचा निर्णय आहे, आम्हाला दोन मुली आहेत ते, आणि त्यांचं संगोपन आम्ही करू. आणि यदा कदाचित तुम्हाला असं वाटत असेल कधी ह्या पोलीस जोडीला तिसरी गुड न्यूज भेटल आणि यांना मुलगा होईल, तर तुम्हाला हात जोडून विनंती करते, याच्यानंतर मला कोणी कमेंट करू नका की मॅडम तुम्ही तिसरा मुलगा होऊ द्या, कारण की आम्ही सुखी आहोत आमच्या दोन मुलीसोबत आणि आयुष्य जेही आहे ते आम्ही आमच्या दोन मुलीसोबत जगण्याचा आनंद पुरेपूर घेतो आणि तो आनंद आम्ही तुम्हाला पण दाखवतो. आणि ज्यांना ही दोन मुली आहेत त्यांनी ह्या लोकांचा विचार न करता आपल्या दोन मुलीसोबत अजून आनंदित राहून ज्यांना दोन मुलंच आहेत त्यांना अजून आपण चिडूया ना. कारण की एक मिनिट, जेव्हा कोणता सण असेल तर घरात जर मुलगी असेल तर किती म्हणजे रोनक असती, आणि तेच जर घरात मुलगा असेल तर त्याला म्हणजे मुलीला जेवढं आपण करतो तर तेवढं मुलांना काय आपण पॅन्ट शर्ट घेतो, पण मुलीला कसं घागरा घे, तिला बेल्ट घे, रिबीन घे, टिकली घे, बिंदी घे, कानातले घे, म्हणजे तिच्या अशा म्हणजे शृंगार असते जे मातेचा म्हणजे देवीचा जो शृंगार असतो तो म्हणजे लक्ष्मीचं रूप असती मुलगी. आणि जी मुलगी आहे तर ती आहे म्हणून जग आहे हे मी म्हणते. कारण की मुलीनी जर जन्मच दिला नसता मुलाला तर मुलगा आला असता कुठून? तर त्याच्यामुळं तुम्ही मुलगी आहे म्हणून मुलगा आहे हे पण लक्षात ठेवा. कारण की आता मी तरी म्हणते, जगात सर्वश्रेष्ठ जे कोणी असेल ती स्त्री आहे. कारण की स्त्री आहे म्हणूनच पुरुष आहेत. आता भरपूर जण असे म्हणतील की मॅडम तुम्ही असं कसं म्हणतात, पुरुष पण आहेत. तर मी म्हणत नाही की पुरुष नाहीत किंवा, पण स्त्रीला जसा देवीचा, जसं की महादेव असो किंवा भगवान श्रीकृष्ण असो, जसा त्यांच्या पत्नीचा आदर करत होते, तसं आपण पण आपल्या घरच्या लक्ष्मीचा आदर करा. त्याच्यानंतर तुम्हाला जी मुलगी होईल तिचा आदर करा. म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी आता म्हणजे सांगण्याची गरज नाही, ज्यांनाही मुलगी होईल तर तिथे म्हणजे त्या लक्ष्मीचा आदर सत्कार करतातच. पण जे म्हणतात ना तुम्हाला दोनच मुली आहेत ना, तर त्यांना अख्ख्या लाईफमध्ये काय हो, तुमच्या पिढ्यानं पिढ्या तुम्हाला माहिती आहे का कन्यादान, कन्यादान काय असते ना, ते तुम्हाला आयुष्यभर काय तुमच्या पिढ्यानं पिढ्यासुद्धा तुम्हाला ते भाग्य लाभणार नाही जर तुम्ही दुसऱ्या मुलींना असं बोलत असाल तर. तर त्याच्यामुळं विचार करून बोला. आणि जेही माझी एक लक्ष्मी आहे तर दुसरी माझी भाग्यलक्ष्मी आहे. तर त्याच्यामुळं मला तर गर्व आहे, आमच्या साहेबांना पण गर्व आहे आणि आम्ही आयुष्यात कधी म्हणणार नाहीत की आम्हाला तिसरा मुलगा पाहिजे. तर दादा, मी हे उत्तर फक्त तुमच्या कमेंटला न देता जेही जगामध्ये आतापर्यंत ज्यांना दोन मुली येतात तर त्यांना एवढंच काय अहो, कोणत्या कार्यक्रमात जाऊ, कुठे जाऊ, कुजबुज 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 करतात. काय माय हिला दोन मुलीच येतात, माय काय करायचे दोन पोरीच येतात, असं बोलणारे भरपूर असतात. पण तसं बोलू लागले की आपण बी जवळ जायचं आणि म्हणायचं काय करायचं तुम्हाला, काय करायचंय, आम्हाला दोन मुली येतात, आमच्या आमच्या दोन मुली आमच्या घरी राहतात, तुमच्या घरी येतात का खायला? मग त्याच्यामुळं तुमच्या तुमच्या घरचं खा आणि तुमच्या घरचंच गा, आमच्या घरचं गाऊ नका. <laughs> जास्त बोलले का थोडं? पण हे जास्त बोलायचंच होतं मला आणि कालच्या व्हिडिओमध्ये हे एवढं बोलणं झालं नसतं, तर त्याच्यामुळं आजचा हा स्पेशल ब्लॉग काढला फक्त मुलींसाठी. बेटी बचाव बेटी पढाव. आणि मुलगी आहे म्हणूनच आपण आहोत एवढं लक्षात ठेवा आणि मुलीची रिस्पेक्ट करा, आदर करा. आणि कृपया सर्व महिलांना सांगते, तुम्हीच तुमचे दुश्मन बनू नका आणि तुमच्याच घरातल्या लक्ष्म्यांचा आदर करा. शेजारी असतील मुली तर त्यांचा आदर करा. आम्ही म्हणत नाहीत मुलगा वाईट आहे, मुलगा पण पाहिजे, पण मुलगी असली म्हणून ती वाईट नसते, कळलं? आणि ज्याचं त्याचं भाग्य असते, कोणाला दोन मुली असतात, कोणाला दोन मुलं असतात. तर त्याच्यामुळं विचारही न करता कधी आता म्हणायचं नाही दुसऱ्या वेळेस तुम्हाला दोन मुलीच का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.